सर्वांना माझा मैत्रीपूर्ण जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रणिता भगत आठवले, महाजनपुरा अमरावती येथील उपासिका आहे. आमच्या एरियामधील म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुउद्देशीय संस्था येथील नागरिकांनी आणि समस्त उपासक उपासिकांनी आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आदरांजली रॅलीचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि तरीही ती रॅली सक्सेसफुली आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आणून सक्सेसफुल राबविलेली आहे. यानंतरही आम्ही असेच रॅलीचे आयोजन करत राहू आणि नागरिकांना जागृत करत राहू. धन्यवाद. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब अमर रहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
अमर रहे. अमर रहे.